या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे या वर्षी हे शासन आम्हाला वाटलं होतं की मातंग समाजाला कुठंतरी आम्हाला आनंद होता की आण्णाभाऊ साठे भारतरत्न पुरस्कार मिळावा. अद्यापून हे सरकार काय मातंग समाजाची दखल घेत नाही आणि समाजाकडे यांचं लक्ष नाही, कारण की ह्या जातीवादी सरकारनं साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार लवकरात देण्यात यावा, अन्यथा आम्ही सर्व मातंग समाजाचे व सर्व दलित समाजाचे कार्यकर्ते एकत्र येऊन या सरकारला सडेचोट उत्तर मागूया. कारण की गेल्या वर्षी पण म्हणले होते महात्मा फुले असेल, आण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, अनेक काय असेल, कारण की हे सरकार नुसतं आपल्याला आश्वासनावर ठेवतंय. या सरकाराच्या बळी न जाता, सरकाराच्या नाही भूलथापेला न बळी पडता आपण सगळ्यांनी येऊन एकत्र की साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे कुणी कुठल्या पक्षाचा असेल, कुणी कुठल्या संघटनेचा असेल, कारण की गेल्या अनेक वर्षापासून आमचे नाना संघर्ष करतात, वाघमारे काका आमचे संघर्ष करतात, कारण की आम्हाला फक्त कुठंतरी इलेक्शन पुरता वापर करतात आणि मात न घेतल्यास, जर ना दखल घेतल्यास ह्या सरकारला महाराष्ट्रामध्ये आमचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, कारण की आपण सगळ्यांना संघटना पक्ष बाजूला ठेवूया आणि प्रत्येक जातीला न्याय मिळतो. काल परवाचा संभाजीनगरला बाबासाहेब आंबेडकरांचं तिथं काहीतरी हे झालं प्रतिमेला, पण अण्णाभाऊला भारतरत्न का मिळत नाही? कारण की बळी न पडता आपण त्या बळीला न जाता, कारण की सगळ्यांनी मिळून आपण जसं म्हणतो अण्णाभाऊचे भक्त, लहुजीचे भक्त, की ह्यांना खरोखर दाखवलं पाहिजे की आपल्या बी दलित, आपल्याकडे बी बारावी तेरावी चौदावी पंधरावी सोळावी शिकलेले आहेत, आपल्याकडे सगळी यंत्रणा आहे, आपल्याकडे ॲलर्जी आहे की आपण वायपट न वापरता कुठंतरी महापुरुषाला न्याय मिळाला पाहिजे आणि स्वतःच्या बळावरती, कारण की आपण कारण की जेवढं आपल्याकडे आहे, जेवढं दलिताकडे आहे तेवढं आणि कुणाकडे नाही. जर मित्रांनो तुम्ही आम्ही एक होत नाही, जोपर्यंत दलित एकत्र येत नाही तोपर्यंत समाजाचं काही नाही, कारण की हे सरकार नुसतं आपलं दखलपात्र घ्यायला तयार नाही. अनेक निवेदन दिले, अनेक काही केलं, सरकारला शेवटी आपल्याला मंत्रालय फोडल्याशिवाय आणि मंत्रालयात घुसल्याशिवाय कारण की तुम्ही आम्ही एक होत नाही तोपर्यंत आपल्यात बदल नाही. तुम्ही कुठल्या तरी पक्षात, कुठल्या तरी अनेकाकडे एकाकडे वडावडी करण्यापेक्षा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्याचा प्रयत्न करूया आणि सगळे आपण एकत्र येण्याचं काम करूया. भले आपण कुठं काहीही करू, पण या वेळेला एकत्र येणं काळाची गरज आहे. नाही जर आलात, अनेक लातूर शहरामध्ये मातंग समाजाच्या अनेक दलित समाजाच्या महिलेवर अन्याय अत्याचार झाला, पण त्याचा न्याय मिळाला नाही. हे दुर्दैवाची बाबत आहे, पण आम्ही त्याच्या पण प्रयत्नात आहे. आज ना उद्या सरकारला आणि या आयोगाच्या दारात बसणार आहेत. आम्ही दलिताच्या लेकराला घेणार आहेत आणि त्या दलिताच्या लेकराला दाखवून देणार आहेत की बाबा तुझा हक्क आणि न्याय कुठं आहे आणि तू स्वतःच्या पायावर कसं उभारला पाहिजे. आपल्याकडे सगळं काही आहे, पण कारण की आपले काही नेते, काही कार्यकर्ते आपल्याला एकीकडे आणि चुकीच्या दिशेने घेऊन चाललेले आहेत. तर आपण न भरकटता, न दिशेला जाता आपण आपल्या आया बहिणीचं आपला दलित कसा वाचतोय हे बघूया आणि स्वतः आपल्यात बदल कसा होतो, परिवर्तन कसं होतं हे बघूया. या ठिकाणी मी थांबतो. जय लहुजी, जय भीम.